देह जावो अथवा राहो, राहिला काय गेला काय, अरे जाऊ द्या. हात होती खुळे. ज्ञानोबाराय सांगतात, बरोबर आहे ना? आणि तुमचं भाग्य, थोडंसं विषय सोडून 2 मिनिटं बोलतो. ज्ञानोबारायांच्या जवळ तुम्ही आहात याचा अर्थ समजतो का? ज्ञानोबारायांच्या जवळ आहात म्हणजे तुम्ही ज्ञानाच्या जवळ आहात. आणि याचा वेदांत दृष्टीने अर्थ, ज्ञानाच्या जवळ गेला की हे अवांतर प्रयोजन आणि तिथून पुढे मोक्ष मिळाल्याशिवाय राहत नाही, हे परम प्रयोजन. त्याला शास्त्रामध्ये कारण सह जगन निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती म्हणतात, बरोबर आहे ना? बरं का? देह जावो, हो, अगदी करायचं मनापासून सगळं. तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, देवे दिला देह भजना गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा. दिले इंद्रिय हातपाय कान वगैरे वगैरे. असा हा देह, देह जावो अथवा राहो, माशी पाख पाकडी तव हे सरे. म्हणून गेला काय राहिला काय, पण हा देह असताना, या देहामध्ये जीव असताना, आत्मा असताना, मला जास्त वेदांताच्या प्रक्रिया सांगायच्या नाही, पण जिथपर्यंत हा देह आहे तिथपर्यंत जो भाव आहे तो असा इकडं तिकडं गेला नाही पाहिजे, तसू बरंही ढळला नाही पाहिजे तो भाव. याला एकच शब्द प्रयोग नामदेव महाराजांनी या प्रथम चरणाच्या उत्तरार्धात दिलेला आहे, पांडुरंगी दृढ भाव. दृढ भाव पाहिजे. हो, कोरोनामध्ये माणसं काही वाचली याला कारण पांडुरंगाच्या चरणी त्यांचा दृढ भाव होता. हो, निश्चितच कलियुगामध्ये सुद्धा असामान्य घटना ह्या घडतात, पण तेवढा भाव जर देवावर असेल तर. तुका म्हणे घालू. बस पुढे चला. दृढ भावो, भावो याचा अर्थ भाव, भावो याचा अर्थ भाव. मालाला भाव असेल तर आपल्याला भाव, नाही तर करा बंद मग. बस कळलं? भक्तीमध्ये सुद्धा भाव महत्वाचा आहे. देवा कारणे भाव तस्मात द्यावे न लगे फारसे वित्त, झाले एक चित्त तरी बहुत. भावे विन देव नकळे निसंदेह, गुरुवीन अनुभव कैसा कळे. काय भाव होता महाराज वारकऱ्यांचा, जे वारकरी होऊन गेले, कितीतरी नावं सांगेन मी तुम्हाला. आणि देवाला बाकी काही लागत नाही, फक्त भक्ताच्या हृदयातला भाव देवाला लागतो. थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. आणि हा भाव याच जन्मात काय, पण जन्मोजन्मी माझ्या ठिकाणी दृढ राहायला पाहिजे किंवा दृढ आहे, दोन्ही भाषा या शब्दाचा अर्थ असा आहे. देह जावो अथवा राहू पांडुरंगी दृढ भावो. आणि हे बोलत असताना लक्षात घ्या, हे बोलत असताना पांडुरंगाशी बोलत असताना, पांडुरंगाशी संवाद करीत असताना शपथपूर्वक नामदेव महाराज सांगतात अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये,
चरण
आला पोटाशी. चरण न सोडी सर्वथा आन तुझी पंढरीनाथा, आन तुझी पंढरीनाथा. साधे शब्द नाहीत हे देवा, शपथपूर्वक सांगतो. आन म्हणजे काय? शपथ. पांडुरंगा तुझी शपथ. कोणाची शपथ वाहिली? पांडुरंगाची. कोणी वाहिली? नामदेव महाराजांनी. शपथ व्हायची नाही बरं का, आणि वाहिली तर त्या शपथीप्रमाणे वागलं पाहिजे. पण आता माणसं कशी शपथ घेतात, कुठं घेतात, काय घेतात, तुम्हाला सगळं माहिती. आणि एक माझ्या कीर्तनाचं वैशिष्ट्य आहे, म्हणजे अहंकाराने नाही बोलत, तुम्हाला जे माहिती आहे त्यात मी वेळ घालवीत नाही. शपथ असं म्हणतात जुने लोक, ज्या व्यक्तीची शपथ घेतली त्याप्रमाणे नाही चाललं तर ती व्यक्ती मरते, म्हणून असं म्हणतात शपथ सुटली म्हण.
बरं का. काय नामदेव महाराज हो, एवढी ताकद लागते बरं देवाची शपथ, पांडुरंगाची शपथ. कारण स्पष्ट शब्द प्रयोग आहे इथे, पांडुरंगी दृढ भाव. दुसऱ्या तिसऱ्या कोणाची शपथ नाही, तेवढा भाव होता. मी सुरुवातीला चरित्र नामदेव महाराजांचं सांगितलं, ज्यांच्या हातून देवाने काय खाल्ला, नैवेद्य खाल्ला. नोहे हा सामान्य महिमा संताचा, नैवेद्य हातीचा मृत्यूजेवी. म्हणून शपथ घेतली, आन तुझी पंढरीनाथा. काय शपथ घेतली की देवा तुझे चरण म्हणजे तुझे पाय मी कधीच सोडणार नाही. हो, हा विनम्र भाव आहे भक्तीतला, त्या भक्तीतल्या नियमामधला. म्हणून केला नियम चालवी माझा विठ्ठला विठ्ठला. अजून एक गोड अभंग आहे बरं का. तुझी आनवाई नगा देवराया, तुझी आनवाई नगा देवराया, बहु आवडसी जीवा, बहु आवडसी जीवा पाचोनिया कानडिया विठोबा कानडिया, कानडिया विठोबा कानडिया. तुझी आनवाई नगा देवराया, देवराया, बहु आवडसी, बहु आवडसी जीवा पाचोनिया. बोला. अभंग आहे ना, कोणाचा अभंग आहे? कोणाचा आहे? ज्ञानेश्वर महाराजांचा. आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या प्रमाणापुढे दुसरं काही प्रमाण नाही. आणि हा अभंग कोणाचा आहे? नामदेव महाराजांचा. नामा म्हणे केशवराजा. नाम आणि ज्ञान हे दोन सिद्धांत आहेत. नामदेव महाराज म्हणजे नाम, येते लक्षात, आणि ज्ञानेश्वर महाराज म्हणजे ज्ञान. आणि या दोघांनीही शपथपूर्वक सांगितलं. जरा सिद्धांत लक्षात घ्या. ज्ञानाने शपथ घेतली म्हणजे अर्थात ज्ञानेश्वर महाराजांनी. त्याचा लक्षार्थ असा आहे, तुझी आन वाहीन गा देवराया. आणि इथं नामदेव महाराज शपथपूर्वक सांगतात, आन तुझी पंढरीनाथा, मी चरण सोडणार नाही. धरसोड कधीच करायची नाही. काही माणसं धरसोड करतात, काही माणसं गुरु पण बदलतात. आता काय कपडे बदलणे का? <laughs> मला जास्त काही बोलायचं नाही. एक तर कुणाची संगत करायची नाही, जमत नाही ना करू नका, पण केली ना परत त्याला सोडू नका. मी तुम्हाला एक किचकट उदाहरण देतो महाभारतातलं. दुर्योधन वाईट होता हे कर्णाला कुणी सांगण्याची गरज नव्हती, तरी पण कर्णाने सांगायचा प्रयत्न केला, धर्माने वागलं पाहिजे, पांडवांना राज्य दिलं पाहिजे. दुर्योधनाने नाही ऐकलं, शेवटी गेला कर्ण, पण दुर्योधनाची साथ सोडली नाही. आता माणसं तशी नाही, संध्याकाळी इथं सकाळी, तर तेवढंच समजून घ्या, तसं नाही करायचं बरं. एकनिष्ठता पाहिजे. एकनिष्ठ भावाला काय आहे महाराज, किंमत आहे व्यवहारात सुद्धा आणि परमार्थात सुद्धा. चरण न सोडी, नाही सोडायचं देवाला. अरे का सोडायचं? ज्याच्यामुळे आपल्या जीवनात आनंद प्राप्त होतो त्याला कधी सोडायचं नाही. चरण न सोडी सर्वथा आन तुझी पंढरीनाथा. आणि शेवटचा विषय म्हणजे तिसऱ्या चरणातला विषय. विठ्ठला विठ्ठला. लक्षात येतंय का? पहिलं चरण नामा म्हणे म्हणजे सोडवला आपण, त्याचा अर्थ सांगितला. नंतर देह जावो अथवा राहो या चरणाचा अर्थ झाला. आणि आत्ताच चरण न सोडी सर्वथा आन तुझी पंढरीनाथा. बरं, हे सर्व करायचं तरी कशासाठी? बरोबर आहे ना? जन्माला येणं, माझा नेम पांडुरंगा तुम्ही चालवा अशी देवाकडे मागणी मागणं, देह गेला काय आणि राहिला काय, हे सगळं चिंतन कशा करता? केवळ या मुखाने भगवंताचं गुण गाण्याकरता. येते का लक्षात? गुण गाईन आवडी, असं हे भगवंताचं नाम हो किती पवित्र आहे हे सांगताना विष्णू सहस्त्र नाम बरं का, स्तोत्र म्हणतात त्याला. यश स्मरण मात्रेन हा जन्म संसार बंधनात विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभ विष्णवे जगत प्रभुम. जाऊ द्या, लय श्लोक येते. यानी नामानी गौनानी. हा वा, धन्यवाद. यानी नामानी गौनानी विख्यातानी महात्मनः. हे विष्णू सहस्रनाम बरं. हो, एक सांगतो, अमंगळाला सुद्धा मंगळ करणारं जे नाम आहे ते पांडुरंगाचं नाम आहे, सकळ मंगळ निधी. आणि हेच नाम या जन्मात नाही तर पुन्हा पुन्हा आम्ही जन्म घेऊ, त्या जन्मात सुद्धा हे पवित्र नाम भगवंताचं आपल्या मुखात आलं पाहिजे.
अशुद्धाला सुद्धा शुद्ध करणारं हे शुद्ध नाम म्हणजे भगवंताचं. हो, आणि हे सांगताना हे मुखात माझ्या सतत आलं पाहिजे. वदनी तुझे मंगल नाम, वदनी तुझे मंगल नाम,
वदनी तुझे वदनी तुझे
शाबास, कीर्तन संपला. तुझी पंढरीनाथा वा, तिसरं चरण आहे. वदनी तुझे मंगल नाम, मंगल नाम मुखामध्ये असताना ते राहावं माझ्या मुखामध्ये, पण कसं? हृदयी अखंडित प्रेम, प्रेमाने बरं, आवडीने भावे. प्रेम महत्वाचं आहे आणि प्रेमाने अट्टहासाने मंगल नाम या मुखामध्ये देवा राहावं, ही एक मागणी. अशा प्रकारे हा अभंग. विठोबा
माऊली ज्ञानेश्वर माऊली
चाल घ्यायची का खरं बोला? नको म्हटले, ठीक आहे. विठ्ठल जय
जय
विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय.